तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर एकात्मिक बाल विकास सेवा या योजनेअंतर्गत जे कार्यरत अधिकारी आणि जे कर्मचारी आहेत यांचे वेतन अदा करण्यासाठी निधी जो आहे तो वितरित करण्याबाबत एक जी आर आलेला आहे आणि हा जी आर असणार आहे पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजीचा. तर हे जे आहे दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाकरिता हा निधी वितरित करण्यात येणार आहे. तर चला मग आता आपण पाहूया की याच्यामध्ये कशा प्रकारचा शासन निर्णय जो आहे तो काढण्यात आलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता हा आहे शासन निर्णय. तर चला मग आता आपण पाहूया. तर आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या अधीनस्थ एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबवण्यात येते. सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाकरिता मागणी क्रमांक एक्स एक मुख्य लेखाशीर्ष बावीसशे सॉरी दोन हजार दोनशे छत्तीस पोषण आहार अंतर्गत एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत कार्यरत अधिकारी व कर्मचारी यांचे माहे जानेवारी दोन हजार चोवीसचे वेतन अदा करण्यासाठी खालील विवरणपत्रात रकाना क्रमांक दोन मधील लेखाशीर्ष उद्दिष्टांकरिता रकाना क्रमांक आठ प्रमाणे एकूण रुपये छत्तीस कोटी इतका निधी वितरित व खर्च करण्यास मान्यता खर्च करण्यास या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात येत आहे. तर तुम्ही पाहू शकता तर तुम्ही पाहू शकता या शासन निर्णयामध्ये कशा प्रकारची माहिती दिलेली आहे की जे कर्मचारी आहेत त्यांच्यासाठी एकूण छत्तीस कोटी इतका निधी जो आहे तो वितरित करण्याबाबत व खर्च करण्याबाबत मान्यता शासन निर्णयच्या मधून आपल्याला पाहायला मिळत आहे. तर तुम्ही पाहू शकता ती कशा प्रकारे वाटप होणार आहे, म्हणजे अंगणवाडी हिस्सा किती असणार आहे, राज्य व अतिरिक्त कार्यक्रम वेतन यांना किती खर्च होणार आहे त्याविषयीची जी सांख्यिकी माहिती आहे ती इथे दिलेली आहे. लेखाशीर्ष व बाब इथे दिलेली आहे. महाराष्ट्र जिल्हा परिषद त्यांच्यासाठी देखील दिलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता सदर खालील मुद्दा क्रमांक दोन, सदर निधीसाठी नियंत्रक अधिकारी म्हणून आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई हे राहतील. तर आता खालील जे आहे ते या समितीविषयीची माहिती दिलेली आहे की हा निधी जो आहे तो कोणत्या अधिकाऱ्यांकडे, कोणत्या आयुक्तांकडे, कोणत्या एकात्मिक बालविकास जी योजना आहे त्यांच्याकडे कोणाकडे ही राहणार आहे याविषयीची माहिती जी आहे ती खालील मुद्द्यांमध्ये दिलेली आहे. आपल्यासाठी जी महत्त्वाची माहिती होती ती म्हणजे यासाठी आलेला निधी आणि तो निधी आहे छत्तीस कोटी. तर अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा.